सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा, दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. उत्तम रूपानं भाऊ आणि बाबाचं नाव सज्जनानो चंद्र सूर्य आहे तोपर्यंत राहणार नाही. जोपर्यंत भाऊ आणि बाबाची कीर्ती आहे तोपर्यंत चंद्र सूर्य राहणार. तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे, किंवा गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. संत होणं एवढी साधी गोष्ट नाही महाराज. उत्तम रूपानं माणसाची कीर्ती मागं राहिली पाहिजे. बघा कीर्ती दोनाकडे, पाप करणाराचं सुद्धा नाव मागं राहतं. आणि त्या ठिकाणी लादेन जेवढा प्रसिद्ध आहे तेवढा मला वाटतं त्या ठिकाणी महाराष्ट्रातला एखादा संत नाही. लादेन जगात प्रसिद्ध आहे, संत हे महाराष्ट्रापुरते, पण संतांची कीर्ती उत्तम आहे. लादेनची कीर्ती उत्तम आहे का? उत्तम रूपानं माणसाचं नाव मागं राहिलं पाहिजे. जेवढं कृष्णा भगवान श्रीकृष्णाचं चरित्र भागवत कथेमध्ये सांगावं लागतं तेवढंच त्या ठिकाणी कंसाचं सांगावं लागतं. जेवढा राम प्रसिद्ध आहे तेवढा रावण सुद्धा प्रसिद्ध आहे, पण रामचंद्र प्रभूची कीर्ती ही उत्तम कीर्ती आहे. उत्तम रूपानं नाव मागं राहिलं पाहिजे. खरं सांगू दादा तुम्हाला, अरे असं कर्म करा जीवनामध्ये, असं कर्म करा, माणूस रस्त्यानं जरी चालला ना गड्या तर हजारो लोकांनी आपल्याकडे बघितलं पाहिजे. असं कर्म करा. अरे आपण जर हे जग सोडून गेलो ना, हजारो लोकांच्या डोळ्यामध्ये तुमच्या आमच्यासाठी पाणी आलं पाहिजे. नाही रे, खरंच हा माणूस चांगला होता गड्या, हा माणूस गावामध्ये होता तर गाव एकोप्यानं नांदायचं. असं काहीतरी कर्म करा, लोकांनी आपल्यासाठी रडलं पाहिजे. एका माणसाला म्हटलं, दादा मी अंगद दादा, असं काहीतरी कर्म करा की लोकांनी आपल्यासाठी रडलं पाहिजे. तो म्हणे महाराज मग याच्यासाठी काय चांगलं कर्म करायचं, कशाला सप्तेन, कशाला कीर्तनन, कशाला अन्नदानन, कशाला सप्त्याला वर्गणी द्यायची. म्हटलं मग काय करतो? काय नाही म्हणे, आपल्या नावानं आपण गेल्यानंतर लोकांनी रडलंच पाहिजे ना. म्हटलं हो रडलं पाहिजे, काय करतो? काहीच नाही म्हणे, जिवंत असताना सगळ्याकडून पैसे घ्यायचे, व्याजानं न देताच मरून जायचं. अरे ती उत्तम कीर्ती नाही ना, उत्तम रूपानं नाव मागं राहिलं पाहिजे. विठाला महाराजांनी शब्द वापरला, उत्तमची उरे कीर्ती मागे. उत्तम रूपानं माणसाचं नाव मागे राहावं असेल तर त्याच्यासाठी सत्कर्म करा. भगवान बाबाची कीर्ती आजही आहे, इथून पुढेही राहणार, इथून मागडी मागेही सुद्धा होती. भाऊंचं तसंच आहे. या लोकांनी जीवनामध्ये त्याग केला आणि का अंतकरणातला काम, क्रोध, लोभ, विषय, मोह, मत्सर, एकमेकांचा विषयाचा असणारा द्वेष काढून टाकला. कुठं तेव्हा कुठंतरी हे संत झाले. आणि अशा संताची जर संगती आपण केली तर देवाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय. अजून सांगेल कुणाला म्हणायचं संत. आणि कधीतरी माणसानं विचार केला पाहिजे गड्या.
भाऊ आणि बाबा तुमच्या आमच्या सारखेच होते, पण एवढे मोठे झाले. आपण सुद्धा तसं होऊ शकतो, पण त्याच्यासाठी जीवनामध्ये त्याग करावा लागतो. सांगू तुम्हाला एक वाक्य बोलेल, अरे याच जन्माला आल्यानंतर माणसाला देवही होता येतं दादा, याच जन्माला आल्यानंतर माणसाला संतही होता येतं, याच जन्माला आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एखादा राजाही होता येतं. सांगू द्या मला, याच देहाला आल्यानंतर, याच जन्माला आल्यानंतर गोपीनाथरावजी मुंडे साहेबासारखा एखादा लोकनेता सुद्धा होता येतं, आणि याच देहाला आल्यानंतर माणसाला नरकात सुद्धा जाता येतं. प्रत्येकानं ठरवावं, मला देव व्हायचंय, मला संत व्हायचंय, मला गोपीनाथरावजी मुंडे साहेबासारखा एखादा लोकनेता व्हायचंय, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एखादा राजा व्हायचंय, का एखादा समाजसेवक व्हायचंय, का नरकामध्ये जायचंय. मी तर म्हणतो तुम्ही देव व्हा, पण देव होणं एवढी साधी गोष्ट नाही. जाऊ द्या, देव होण्याच्या भानगडीमध्ये तुम्ही पडू नका. माणसांना संत तरी झालं पाहिजे. पण संत होणं एवढी सोपी गोष्ट आहे का हो? संत होण्यासाठी चला पंढरपूर आळंदीला, ज्ञानोबरायाला बोला, ज्ञानोबाराय जसा तुमच्या दया दूध त्या ठिकाणी तुमच्या समाधीवर जसा दह्या दुधाचा अभिषेक होतो तसा सुद्धा आम्ही गेल्यावर सुद्धा आमच्या समाधी झाली पाहिजे, मंदिर झालं पाहिजे. जसे तुम्ही संत झाले तसंच त्या ठिकाणी आम्हाला सुद्धा संत व्हायचं आहे. याच्यासाठी आम्ही काय करावं? ज्ञानोबाराय म्हणतात, बाबा तुला जर वाटत असेल ना संत व्हावं, एखाद्या माणसानं तू मागितलेली मधुकरी जरी फेकून दिली, चिखलामध्ये तुडवली, ज्या माणसानं तुला त्रास दिला त्या माणसाचा सुद्धा तुला उद्धार करावा लागल. विसोबा खेचरानं मागितलेली ज्ञानोबरायांची मधुकरी फेकून दिली, ज्या विसोबा खेचरानं ज्ञानोबराला एवढा त्रास दिला, ज्ञानोबरायाने त्याच्याकडे डोळ्या ओटारून जरी बघितलं असतं तर विसोबा खेचराची राग झाली असती दादा. पण त्या ठिकाणी शाप न जाता ज्या विसोबा खेचरानं ज्ञानोबरायाला त्रास दिला त्या विसोबा खेचराला माझे माऊली एवढे मोठे बनवतात रे, त्या विसोबा खेचराला नामदेव महाराजाचा गुरु बनण्याचा अधिकार माझे ज्ञानोबाराय देतात. एवढा संताचा अधिकार आहे. चला देहूला तुकोबाराय, भंडाऱ्या डोंगरावर तुमचं पाच पाच दहा कोटीचं मंदिराचं बांधकाम चाललं हो. देहूला सुद्धा त्या ठिकाणी केवढं मोठं गाथा मंदिर झालं. तुमचा तुकोबाराय, तुमचा सोहळा देहू ते आळंदी त्या ठिकाणी पंढरपूर केवढा मोठा सोहळा निघतो, असा सोहळा आम्हाला निघला पाहिजे. जसे तुम्ही संत झाले तसं आम्हाला सुद्धा संत व्हायचंय. जसे लोक तुमच्या घराघरामध्ये फोटो लावते तुकोबाराय, आमचे फोटो सुद्धा घराघरामध्ये लागलं पाहिजे, आम्हाला सुद्धा संत व्हायचंय. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात, बाबांना तुम्हाला संत व्हायचं असेल ना तर ऐका, एखाद्या माणसानं तुम्हाला काट्याच्या काडी खाली जरी मारलं ना दादा, तर ज्या माणसानं तुम्हाला काट्याच्या काडी खाली मारलं त्याच माणसाचे हातपाय चेपून देण्यासाठी तुम्हाला त्याच्या घरी जावं लागल, तेव्हा या गोष्टी तुम्हाला प्राप्त होईल. आहे का हो सहजासहजी? मंबाजीबा गोसाव्याच्या शेतामध्ये माझ्या जगद्गुरु तुकोबरायची म्हैस गेली तर मंबाजीबानं तुकोबरायांना काट्याच्या काडीखाली मारलं. संध्याकाळच्या कीर्तनामध्ये मंबाजीबुवा दिसत नाही म्हणून चालू असलेलं कीर्तन तुकोबाराय थांबवतात आणि ज्या मंबाजीबुवानं तुकोबरायांना मारलं त्याच मंबाजीबुवाचे हातपाय चेपून देण्यासाठी तुकोबाराय मंबाजी गोसाव्याच्या घरी जातात. मंबाजीबुवा मारून मारून तुमचे हातपाय दुखत असेल, तुम्हाला मारायची सवय नाही, तुमचे हातपाय दुखत असेल, मी तुमचे हातपाय चेपून देऊ? जसं काय माझ्या तुकोबरायांना दररोज मार खायची सवय होती का हो? नाही दादा. ज्यांनी आपल्याला मारलं, ज्यांनी आपल्यावर अन्याय केला, त्याचा सुद्धा उद्धार करण्याचं सामर्थ्य संतांमध्ये असतं. तेव्हा कुठंतरी मनुष्य संत पदापर्यंत पोहोचवतो.
संत तोची जाना जगे,
वा वा वा, बोला.
दया क्षमा जाते अंगी, दया क्षमा जाते अंगी, दया क्षमा जाते अंगी.
वा वा.
हो हो संत तोची जाना जगी, दया क्षमा जाते अंगी, दया क्षमा जाते अंगी, दया क्षमा जाते अंगी.
संत तोची जाना जगी अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना. अंतकरणातला काम क्रोध लोभ काढावा लागतो. म्हणून संत होण्याच्या सुद्धा भानगडीमध्ये पडू नका. संत व्हायचं असेल तर परत एकदा पैठणला चला. नाथ बाबा आम्हाला संत व्हायचं हो. नाथ बाबा म्हणतात तुम्हाला संत व्हायचं असेल ना, एखादा माणूस तुमच्या अंगावर एकशे आठ वेळा जरी थुंकला तर थुंकणाऱ्या माणसाला सुद्धा तुम्हाला मुक्त करावं लागेल. येऊन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊन मुक्त केला. याचं नाव आहे संत. संत होण्याच्या भानगडीमध्ये सुद्धा पडू नका. संत व्हायचं असेल, तुकोबराय म्हणतात, तुम्ही काय तुकोबरायचे शब्द आहे महाराज. तुकोबराय म्हणतात तुम्ही फक्त एक कानानं ऐका, आम्ही जसा परमार्थ केला, आम्ही जसे संत झालो, आम्ही जसा परमार्थ केला ना, असा परमार्थ करण्याच्या भानगडीमध्ये जर तुम्ही पडाल तर तुमची फजिती झाल्याशिवाय राहणार नाही. तुकोबराय म्हणतात हे फक्त तुम्ही कानानं ऐका. तुका म्हणे तुम्ही ऐका रे कानी, आमुचे नाचणी नाचू नका. आम्ही जसे नाचलो, आम्ही जसा परमार्थ केला, असा जर तुम्ही करायच्या भानगडीमध्ये पडसाल ना तर तुमची फजिती होईल. आणि करायचाच असेल एखाद्या वेळेस तुम्हाला त्या ठिकाणी तुमची स्वतःची बायको जरी वारली ना तर तुम्हाला देवाला धन्यवाद द्यावा लागल. बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे
पेढा गेले बरे या दुष्काळ.
बोला बोला, जय हो.
पीडा गेले बरे या दुष्काळ.
टाळ वाजवा, टाळ वाजवा.
झालं देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळ पीडा गेली, बरे या दुष्काळ पीडा गेली, बरे दुष्काळे पीडा गेली, बऱ्या दुष्काळे पीडा गेली.
संत होणं म्हणजे साधी गोष्ट नाही दादा. आकादर एखाद्या माणसाला इथं निरोप आला या मंडपामध्ये, बाबा तुमची पत्नी वारली हो, तुमची बायको वारली, तर म्हातारा जाग्यावर बसल का? बोला ना, तुमचे लग्न झाले नाही का? संन्यासी का ब्रह्मचारी तुम्ही? एखाद्या माणसाला निरोप आला तुमची बायको वारली, तर तुम्ही कीर्तन ऐकसाल का? हा ऐकसाल का? तुकोबराची बायको वारली तर देवाला म्हणतात बरे झाले देवा निघाले दिवाळी, बरी या दुष्काळी पीडा गेली, बायको वारली ना बरं झालं, मी भजन करण्यासाठी आता मुक्त झालो. यांचं नाव आहे संत. एवढा त्याग जीवनामध्ये करावा लागतो. आहे का हो महाराज तसं? नाही दादा. एवढा त्याग करणाऱ्या संताची संगती करा, संत ओळखा, आणि अशा संताची जर संगती केली तर तेव्हा भगवंताची प्राप्ती होईल. म्हणून धरावे संता
ते ते पाय धरावे संता, ते ते पाय धरावे संता, ते ते पाय धरावे संता. हरी प्राप्ती उपाय, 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 हरी प्राप्ती उपाय. धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, तेने साधते साधने, तेने साधते साधने. धरावे संताचे ते पाय, धरावे संताचे ते पाय, तेने साधते साधने, तेने साधते साधने.
म्हणून नाथ बाबा म्हणतात अशा खऱ्या संताची संगती करा, संत ओळखून त्याची संगती करा, कुणालाही संत मानू नका. महिला मंडळी फार भोरसर असतात महाराज. शे घरचे लोक जर शेतामध्ये किंवा ड्युटीवर गेले तर दुपारच्या टायमामध्ये गावामध्ये काही ढोंगी साधू येतात, रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या, भगवे वस्त्र घातलेले, ते मच्छिंद्रनाथ गोरखनाथ ते असते का नाही ते, यांना संत मानू नका. कुणालाही संत मानतो. एका ठिकाणी माझी कथा चालू होती दादा, आणि एक संत आला. नेमकं त्या दिवशी श- त्या ठिकाणी रामचंद्र प्रभूचा आणि जानकी मातेचा विवाह सोहळा होता, आणि महिला मंडळींनी त्या ठिकाणी आयरासाठी देण्यासाठी मला पैसे आणलेले होते.
आणि त्या ठिकाणी एक साधू आला, पन्नास साठ वर्षाचा साधू. आणि काय म्हणायचा तो, भगवे कपडे घातलेले, चार पाच शिष्य सोबत, संत ओळखता आले पाहिजे. मी रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होतो. काय म्हणायचा? मी रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होतो. याचं वय पण त्या ठिकाणी साठ पासष्ट वर्षाचं. रामचंद्र प्रभू त्रेतायुगामध्ये होऊन गेले, कितीतरी हजार वर्ष झाले. आणि हा म्हणायचा फक्त मी रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होतो. आता इथं जर एखादा साधू आला आणि तो जर म्हटला मी रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होतो चार पाच शिष्य सोबत, तर तुम्ही कीर्तन ऐकसाल का? तुम्ही ऐकसाल का नाही पहिला प्रश्न नाही, मी करल का नाही हेच पहिला प्रश्न आहे, आहे का नाही? त्या साधूकडे ते लोक गेले महाराज चालू कथेतले उठून, आणि त्याच्याजवळ दक्षिणा देऊ लागले, त्याला श्रीफळ, त्यालाच कपडे. आता ते मलले सहन झाला असेल का? संत ओळखता आला पाहिजे ना. त्या गर्द्यामध्ये मी थोडी जागा करून जागा करून गेलो बा, बाही मागं केली, फाडकन दिशी त्या साधूच्या कानाखाली दिली. खरोखर दिली, खोटं नाही बोलत. आणि दिल्यानंतर तिथले लोक म्हणू लागले, महाराज एवढा मोठा साधू आपल्या गावामध्ये आला, एवढा मोठा महात्मा आहे, काय कपडे घातले भगवे, काय मोठमोठले गंध आहे, काय जटा वाढलेले आहे, काय रुद्राक्षाच्या माळा आहे. म्हटलं तुम्ही याला साधू का म्हणता? संत याच्यामध्ये काय आहे संत मानण्यासारखं, याला संत म्हणायसारखं नाही. महाराज आज रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होता आणि तुम्ही याला मारलं. म्हटलं तुम्ही याला संत का म्हणता? म्हणजे या रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होता. म्हटलं ऐक ना, मग मी याला का मारलं? हा रामाच्या लग्नामध्ये तूप वाढायला होता तर मी सुद्धा रामाच्या लग्नामध्ये जेवायला होतो. त्या काळामध्ये एक नंबरच्या पंक्तीत म्हणजे माझ्या पंक्तीत मला यानं तूप वाढलं नव्हतं, म्हणून आता मी याला मारलं. कळालं का तुम्हाला? अरे कोणालाही संत म्हणू नका, संत ओळखा. विठाला विठाला. संत होण्यासाठी दुसऱ्याच
जे का रंजले गाजले त्यासी मने आपुले, जे का रंजले गाजले त्यासी मने आपुले.
बोला बोला बोला. हा हा.
साधू जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. जे सज्जनांनो अनाथाचा आधार जातात, भगवान बाबा सारखे जे संत झाले, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. अन खरं सांगू का, खऱ्या साधूला त्या काळामध्ये सुद्धा त्रास होतो आणि या काळामध्ये सुद्धा त्रास होतो. आणि जो मनुष्य त्रास सहन करतो त्याचीच कीर्ती अजरामर होते. कळतं का तुम्हाला? जो मनुष्य तुम्ही थोडे दिवस त्रास सहन करावं, त्रास देणारेच लोक एक दिवस आपल्याला शरण आल्याशिवाय राहणार नाही. सांगू का तुम्हाला, सज्जन माणसाला किंमत या जगामध्ये आहे याचं कारण आहे कितीतरी लोक या जगामध्ये निंदा करणारे आहे, म्हणून सज्जन माणसाला किंमत आहे. सज्जन माणसाची किंमत, सज्जन माणसाचं महत्व सज्जन माणूस फक्त पटवून देतो. मला जर महाराजांनी विचारलं कसं काय महाराज मी यांच्याबद्दल चांगलं सांगल, सज्जन माणूस सज्जन माणसाचं महत्व पटवून देत असतो, पण निंदा करणारा माणूस सज्जन माणसाचं महत्व वाढवत असतो. आणि म्हणून माणसाच्या जीवनामध्ये निंदा झाली पाहिजे. आणि सगळेच माणसं जर या जगामध्ये सज्जन असते तर सज्जन असते तर त्या ठिकाणी सज्जनाला किंमत राहिली असती का बाबा? बोला ना, नसती राहिली. सांगू का तुम्हाला, सगळे झाडं जर या जगामध्ये त्या ठिकाणी चंदनाची असते तर चंदनाच्या झाडाला किंमत राहिली असती का? बोला बोला. सगळे झाडं जर चंदनाची असते तर चंदनाच्या झाडाला किंमत राहिली नसती. कितीतरी झाडं दुसऱ्याला त्रास देणारे काटारी आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून चंदनाच्या झाडाला किंमत आहे, संताला किंमत आहे, सज्जन माणसाला किंमत आहे, कारण कितीतरी लोक या जगामध्ये निंदा करणारे आहे, म्हणून संत ओळखता आले पाहिजे. म्हणून नाथ बाबा म्हणतात अशा संताची तुम्ही संगती करा जे संत ओळखा हरी प्राप्तीसी उपाय, धरावे संताचे ते पाय. विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
आणि अशा संताची जर त्या ठिकाणी संगती केली भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही म्हणसाल महाराज ठीक आहे आम्ही संत ओळखण्याची दृष्टी करू, पण आम्हाला सांगा असे कोण झालं की जेणे संताची प्राप्ती केली आणि त्याला देवाची प्राप्ती झाली? अगोदर संताचे पाय धरले आणि कुणाला देवाची प्राप्ती झाली? एक दृष्टांत सांगतो या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. बघा, चार पाच वर्षापूर्वी आळंदी ते पंढरपूर जे ज्ञानोबराय तुकोबरायाचा त्या ठिकाणी सोहळा जातो ना, त्या सोहळ्यामध्ये चार पाच वर्षापूर्वी एक गाणं म्हणजे एक गीत गाजलं होतं. कोणतं गीत होतं ते? भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. याच्यामध्ये एक वाक्य आहे, काय? एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवाने मंदिरात जागा दिली, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. याच्यामधलं एवढंच घ्यायचं आहे आपल्याला. काय, एका वेश्येची मुलगी भक्ती करून धन्य झाली. कान्होपात्रा ही एका वेश्येची मुलगी होती दादा. फार सुंदर कविता आहे बरं का, गाणं आहे. पण पूर्वीच्या काळामधले गीतं, शाळेतल्या कविता सुद्धा फार सुंदर होत्या. जुने शिक्षक लोक या ठिकाणी बसलेले, काय भाव होता हो पूर्वीच्या काळातल्या कवितेच्या कवितेच्या. मराठीचा इतिहास असेल, मराठीच्या कविता असेल, अरे शिक्षकानं हृदय त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना कविता शिकवावी आणि त्या कवितेचा भाव हृदयामध्ये पोचावा आणि ती कविता ऐकल्यानंतर त्या ठिकाणी भाव सांगत असताना, अर्थ सांगत असताना शिक्षकानेही रडावं आणि विद्यार्थ्यांनीही रडावं. शिराला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. मला गायनाचा आवाज नाही बरं का, माफ करा. आणि म्हणून जुन्या काळातल्या सुविधा आणि त्या ठिकाणी कविता म्हणजे एक नंबर होत्या. आता तर काय कविता निघल्या बाबा बाबा बाबा, कानात बोट घालावं लागते कधी कधी. आमच्या भावाचं, चुलत भावाचं एक चार पाच वर्षाचं पोरग आहे, त्या अशोकचं. मला एक दिवस आलं म्हणे, महाराज दादा मला आमच्या मॅडमने एक कविता शिकवली. म्हटलं म्हण बा, कविता शिकवली म्हटल्यानंतर चांगली गोष्ट आहे म्हण. लगेच कविता चालू केली, मम्मी माझ्या पप्पाची, मम्मी माझ्या पप्पाची. म्हटलं पुढं, पप्पा माझ्या मम्मीचे. काय कविता आहे, काय म्हटलं ते, मम्मी माझ्या पप्पाची आणि पप्पा माझ्या मम्मीचे. मला कुठं दम नाही तो. मी म्हणलं लेकलं कोण्या भूताचे. आता मम्मी पप्पाची पप्पा मम्मीचे, मग लेकरं कोण्या भूताचे. काय कविता, लहान लहान पोरं लय चॅप्टर महाराज. हे जे मुलं दिसतात ना बघा कसे मोबाईल घेऊन, तुमच्या काळात होतं का बाबा असं? हे four G five G six G होतं काय? नाही. खरं सांगू का तुम्हाला, जुन्या काळामध्ये एवढ्या सुविधा नव्हत्या पण लोक सुखी होते. आज घरामध्ये प्रत्येकाकडे मोबाईल आहे, पंचवीस पंचवीस हजाराचा प्रत्येकाच्या घरापुढं मोटरसायकल आहे, टीव्ही आहे. पण सज्जनांनो, अंतःकरणातलं एकमेकांविषयी असणारं प्रेम, भावना, त्या ठिकाणी दुःख वाटून घेण्याचं साधन मात्र कमी झालेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये सुविधा नव्हत्या पण लोक सुखी होते. हे पोरं एवढे चॅप्टर आहे, यांच्या डोक्याला डोकं लावायचं नाही. एक पोरग शाळेत डब्बा घेऊन गेलो जेवणाचा आणि त्याच्या शिक्षकाने त्या दिवशी डब्बाच आणला नव्हता. आणि ते शिक्षक म्हणे, का रे बाळ्या, दुपारच्या सुट्टीमध्ये तुझा डब्बा मला खायला देतो का, अर्धा अर्धा खाऊ? त्या पोराला सांगितलं, घ्या म्हणे, खा खा गुरुजी, आज तर मागायला लागले तुम्ही माझे शिक्षक आहे म्हणे, खा. पण तुझ्या आईन जर विचारलं म्हणे की मा तुझा डब्बा कोणी खाल्ला तर तू काय सांगशील? मी सांगेल म्हणे, खाल्ला म्हणून कुत्र्यानं. कळालं का तुम्हाला? ज्याला कळालं नाही ते काल्याचा महाप्रसाद कच्चून आणल्याशिवाय जाऊ नका. विठाला विठाला.
लहान मुलांच्या बुद्धीला आपली बुद्धी लागत नाही. एक पोरग पंधरा दिवस झाले शाळेतच गेलं नव्हतं दादा, बरं का, टोपीवाले दादा. हे शिक्षक लोक इथं बसले आणि त्याचे शिक्षक त्याला पाहायला गेले, त्या मुलाला. इकडं लक्ष द्या. पंधरा दिवस झाले, पेपर जवळ आले आणि त्याच्या आजोबा जवळ ते पाचवी सहावीतला मुलगा खेळत होता. त्या आजोबानं सांगितलं, ए बाळ्या लप म्हणे, लप, ते बघ, ते बघ म्हणे, ते बघ जायबाई सर आले तुला नेण्यासाठी, लप लप लप. त्यानं सांगितलं, बाबा तुम्हीच लपा म्हणे. म्हणे मी का लपू, मी माझ्या गुरुजीकडून पंधरा दिवसाची नाही तर एका महिन्याची सव्वा महिन्याची सुट्टी काढून आलो म्हणे. म्हणे कशाची आणि मला का लपायला सांगतो? सुट्टी याची काढली की माझ्या गुरुजीला माझ्या सरला मी सांगितलं माझा आजा मेला आणि त्या ठिकाणी सव्वा महिना झाल्याशिवाय मी शाळात येणार नाही, म्हणून तुम्हीच लपा म्हणे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
जुनं ते सोनं होतं महाराज. काय कविता होत्या, सुंदर कविता होत्या, सुंदर कविता होत्या. ऐक नाही, खरा तो एकची धर्म शेजाऱ्याचे बांध कोरावे, असं होतं का ते? नाही. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. फार सुंदर कविता होत्या महाराज. काय कवितेचा भाव होता. मला काय सांगायचंय, कोणा संताचे पाय धरले आणि कोणाला देवाची प्राप्ती झाली. हरिप्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, याच्यावर मी बोलत आहे. पंधरा वीस मिनिटं राहिले, लक्ष देऊन ऐका. एका वेशेची मुलगी होती दादा कान्होपात्रा. कशाची मुलगी होती? वेश्येची. श्यामा नाईकीन तिच्या आईचं नाव होतं आणि ती वेश्येचा व्यवसाय करायची. एकोणीस वीस वर्षाची त्या ठिकाणी कान्होपात्रा झाली. लक्ष देऊन ऐका गड्या, एवढी सुंदर दिसायची रे कान्होपात्रा. सूर्यासारखं तेज होतं, धनुष्यबाणासारख्या तिच्या भोया होत्या, सफरचंदासारखे तिचे गाल होते, कुरुळे केस होते, सूर्यासारखं तेज होतं. आणि वयात आलेल्या कान्होपात्रेला आता स्वतःची आई म्हणू लागली, बाई आपला व्यवसाय आहे वेश्येचा, मी आता थकले, पण आजपासून हा वेश्येचा व्यवसाय तुला चालू करायचा. त्यावेळेस कान्होपात्रा म्हणते, नाही, आपल्या कुळाची परंपरा चालू केली ना तू आई, ती मला खंडित पाडायची आहे, मला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, मला संताची संगती महत्वाची आहे, हा वेश्येचा व्यवसाय मी करणार नाही. त्यावेळेस सज्जनांनो त्या कान्होपात्रेला स्वतःच्या आईनं घरामध्ये कोंडून टाकलं, बाहेरून कडी लावली, आई बाहेर निघून गेली. आणि त्याच ठिकाणाहून त्या ठिकाणी माझ्या ज्ञानोबरायाची आणि त्या ठिकाणी संताची दिंडी त्या ठिकाणी चालली होती. आणि दिंडीमध्ये त्या ठिकाणी भजन चाललं होतं. काय भजन चालू होतं?
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
वा वा. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
टाळी टाळी टाळी
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया,
सर्वांनी बोला. वा वा.
काही लोक ज्ञानोबराय तुकोबरायचं भजन करत होते. साक्षात
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे खांबा लिंबा दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार एकवीस ते पाच फेब्रुवारी दोन हजार एकवीस. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.